लागली चाहूल आबांच्या जन्माची, लाभली गुरुभक्ती साधूबाबांची, दिली शिदोरी ज्ञानाची, तया वंदिता गुरुचरणाची. आबांची महती सांगून, प्रकटली वाणीतून, कृपा प्रसाद प्राप्त होऊन, दिली पावलोपावली साथ आबांनी. जय जय सीताराम. खरं तर मला सुद्धा हा पन्नासावा सुवर्ण महोत्सव पाहायचा होता, पण नियतीपुढे कोणाचंच काही चालत नाही. माझं जे कार्य होतं ते मी केलेलं आहे, पण जाताना मात्र तुम्हा सर्वांवर जबाबदारी सोपवून गेलो. आणि गेलो जरी असलो तरी मी तुमच्यातच आहे. म्हणलं चला आज या वाणीतून आपली भेट होतीये हे भाग्यच आहे. उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. माझी लहानपणाची भक्तीविषयी आवड पाहून मला या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून कसं सुटता येईल आणि आपलं जीवन कसं सार्थकी लागेल यासाठी गुरुभेटीची तळमळ झाली. आपल्या खडकवासल्यामध्ये श्री पंडित म्हणून असायचे, त्यांनी मला बरोबर घेऊन श्री क्षेत्र भिवडी येथे गेलो. तिथे श्री साधूबाबा म्हणाले, पंडित जोडीदार कोण बरोबर आणला आहे? मग त्याने माझी माहिती सांगितली. बाबा माझ्याकडे बघत म्हणाले, मग काय गोसावी व्हायचे का? अरे बाबा, गोसावी होणं सोपं नाही. जितकंही सोपं नाही तितकं सोपं आहे. ते कसे म्हणशील तर ऐक. असे म्हणून क्षणभर स्तब्ध झालो. प्रत्येक जीवाची धडपड मला सुख, संपत्ती, संतती, मान मिळावा म्हणून असते, पण यात यात सुख नाही. याच्या उलट पारमार्थिक सुख असतं. परमार्थ प्राप्त करून घ्यावा लागतो. याकरिता सद्गुरूंची आवश्यकता अध्यात्मशास्त्रात सांगितलेली आहे. ज्या ज्या जन्मा जाय प्राणी, तेथे मायबाप असती दोन्ही, परी सद्गुरु कैवल्य ज्ञानी सदा दुर्लभ. आज Brahmsampraday परम पूज्य श्री सद्गुरु आबा महाराज संस्थेचा चालू असलेला अखंड नामयज्ञ सोहळा दिमाखात पार पडतोय. पन्नासावा सुवर्ण महोत्सव याची देही याची डोळा आपण पाहत आहात. गुरुभक्तीची महती सांगून गुरुमहिमा सर्वश्रुत करून आपल्या सर्व साधकांच्या हृदयात स्थिरावल्या. तुकाराम महाराज म्हणतात, भक्तिपंथ बहु सोपा. हा मार्ग नुसता सोपा नसून आनंददायी सुखदायी आहे. भक्तिप्रेमाची ताकद इतकी आहे की माणूस कुठलाही असो ते सर्वांना पवित्र करतं. मी देह नाही ब्रह्म आहे याची प्रचितीची ज्ञानसाधना शहाण्या लोकांनाही अवघड आहे, मग सामान्यांना ही सिद्धी कशी लाभणार? म्हणून मला ब्रह्मज्ञान होवो न होवो, पण ईश्वरी लीलेनेच मी विश्वाच्या रंगभूमीवर आलो आहे व त्याने मला या जगनाट्यामध्ये जी भूमिका दिलेली आहे.
ती मी ईश्वराचरणी लीन होईन. ही नामसाधना सामान्यांनाही असामान्य आत्मशांती देणारी आहे. हेच भक्तीचं मार्गाचं श्रेष्ठत्व आहे. आपल्याकडं कितीही संपत्ती असली तरी या जीवनातून तरून जायचं असेल तर भक्ती आणि संतांशिवाय जाता येत नाही. कोटी पुण्याची संपत्ती जरी गाठी असेल आयती, तरी माझ्या संतांच्या संगती सत्संगती भक्ती उल्हासे. ही परिपूर्ण प्रतीती ज्याने भोगली तोच खरा साधक. ज्ञान नुसतं ज्ञानात राहून परिपूर्ण होऊ शकत नाही. ते ज्ञान भक्तीची अथवा ब्रह्माची समरस होते तेव्हाच ते ज्ञान परिपूर्ण आहे असं आपण म्हणू शकतो. आपल्या नाथबाबांनी नरदेह, भक्ती आणि ब्रह्मज्ञान ही संकल्पना आपल्या भागवत ग्रंथात उच्च स्तरावर नेऊन ठेवलं. या तत्वज्ञानाचं वर्म विशेषत्वाने ज्या परंपरेने जोपासलं ती ब्रह्मसंप्रदाय परंपरा होय. या परंपरेचे अग्रणी ब्रह्मनिष्ठ परमपूज्य सद्गुरू साधूबाबा महाराज यांनी नाथ महाराजांचा ब्रह्मबोधाचा प्रसार आणि विस्तार केला. कलियुगी साधू अवतरले, शरण मास्तरांची गेले. आपल्या मातोश्री माईंनी सांगितलंय की ब्रह्मदेवाचा अवतार असलेल्या सोपान काकांचे अवतारी सिद्ध पुरुष म्हणजे साधूबाबा. साधूबाबांनी आपल्या मुमुक्षुजनांना नामाचा, ज्ञानाचा, भक्तीचा उपदेश केला. सकल धर्माचे वर्म सांगून, पंथ संप्रदायाच्या भिंती तोडून, मानव धर्माची शिकवण देऊन ब्रह्मसंप्रदाय स्थापन केला. सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादाने ब्रह्मसंप्रदायाचं एक रोपटं लावलं, त्याला बीज फुटलं आणि पुढे त्याचा वेलू आभाळाला टेकला. खऱ्या अर्थाने ब्रह्मसंप्रदायाची मुहूर्तमेढ रोवली गेली. साधूबाबांनी पुढे बेचाळीस लोकांना अधिकार दिला. त्या यादीत माझ्यासारख्या पामराचं नाव येणं हे भाग्यच आहे. भाग्याचा उदय तेही जोडी संत पाय. संत सद्गुरू काही घेत नाही, ते देत असतात. ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य हे सगळे संतांच्या अधीन आहे. मला एकोणीसशे पंचेचाळीसला सद्गुरू साधूबाबांनी अनुग्रह दिला. साधूबाबांनी मला नामाची साधना दिली. कृपा कटाक्ष न्याहाळिले, आपल्या पदी बैसविले, बाप रखमाई देवी वरू विठ्ठले, भक्ता दिधले वरदान. या देहात मी म्हणून जे स्फुरण आहे तोच भगवंत आहे, पण तो समजला पाहिजे ना. अगं बया, आहे की नाही मज्जा?
अशा आश्चर्य उद्गाराने साधूबाबा म्हणाले, भगवान श्रीकृष्ण आत बिंबला आहे आणि बिंबून उरला आहे. म्हणून मूळ स्वरूपाचा अनुभव घेणं हाच भक्तिमार्ग होय. पण ज्ञानमार्गात विवेकावर जास्त जोर द्यावा लागतो. रात्रंदिवस बुद्धी जागी ठेवावी लागते. करता करविता भगवंत आहे. सर्व काही त्याच्या सत्तेनुसार होत असते. त्याची सत्ता देहावर जोपर्यंत आहे तोपर्यंत देहाला महत्त्व आहे. म्हणून संत काय सांगतात, चाले हे शरीर कुणाची या सत्ते, कोण बोलविता हरिविन, देखावी एकावी एक नारायण, त्याचे भजन चुकवू नये. साधूबाबा म्हणायचे, बाबांनो भरपूर अभ्यास करा. जे सद्गुरु भजन तुम्हाला मिळालेलं आहे त्याचा नियमित रोज पहाटे चार वाजता जप करा. म्हणजेच मनुष्य जीवनाचे सार्थक होतंय. अहित आणि हित याचा विचार येऊन साधक सर्वोपरी ब्रह्मानंदात तल्लीन होतो. परमपूज्य साधूबाबांनी मला साधकास अनुग्रह देण्याचा अधिकार दिला. पुढे माझे शिष्य समूह दिवसेंदिवस वाढू लागला. मला एक आठवलं, साधूबाबांनी मला सांगितलं की हे गोसावी, हे सांभाळ आणि पुढच्या वर्षी उत्सवात कीर्तन करून दाखव. मग योगायोगाने भिवडी येथे माझं पहिलं कीर्तन साधूबाबांच्या कृपेने झालं. बुद्धीचा पालट धरा रे काही, मागुता हा नाही मनुष्य देह, आपुल्या हिताचे नवती चायाच, गृहदार आच धनवित्त. पुढे आपला नारळी पौर्णिमेचा पहिला कार्यक्रम श्री क्षेत्र वेळूगावी झाला. कालांतराने काही वर्ष तिथे कार्यक्रम झाल्यानंतर हा कार्यक्रम खडकवासला विठ्ठल मंदिरात होऊ लागला. आपल्या संस्थेचं पहिलं पारायण कोकण आडरे येथील स्वयंभू महादेव मंदिरात झाला. तेथील वातावरण खूप छान होतं. नंतर पारायण इतर ठिकाणी होऊ लागली. आपल्या सर्व साधकांना श्री क्षेत्र पैठण येथे पारायण करण्याचे भाग्य लाभलं. तिथे आलेला अनुभव खूप वेगळा होता. पुढे जाऊन सर्व साधकांच्या मनात मठाविषयी विचार येऊ लागला, पण तेवढं भांडवल पुरेसा नव्हता. पण नाथरायांची कृपा झाली. या आश्रमाकरिता कृष्णा सुर्वे, शिवाजी जांभूळकर, हुनगे दाम्पत्य, गुलाबराव लोणकर, कृष्णा पितले या सर्व साधकांनी कुठलाही मोबदला न घेता शारीरिक कष्ट करत या आश्रमाचं बांधकाम पूर्ण केलं. श्रीकृष्णाची मूर्ती महादू मते यांनी दिली. त्यात मला सांगायची गोष्ट अशी आहे की या कार्यात आर्थिक अडचणी खूप होत्या, पण भगवंत पाचलीच्या रूपाने अवतीर्ण झाला. सर्व कार्य त्याच्या कृपेने पार पाडलं.
मी आणि माई सर्व साधकांनी तीर्थयात्राही केल्या, त्यातही अनुभव आले. असो, हा परमात्मा चराचरात कसा नटलेला आहे आणि कसा बिंबून उरलेला आहे. साधनांच्या कोटी केल्या अटी होता त्या, देवकृपा करी जरी होय उज्जरी स्वरूपी. या कार्यात श्री शिवशंकर सांप्रदायिक भजनी मंडळ यांचे तर मोलाचे सहकार्य. भारुडात काम करणारी ही पोरं, या भजनी मंडळाचं माझ्यावर इतकं प्रेम, मलाही त्यांच्या भारुडात काम करण्याची आवड. ही पोरं म्हणजे भूतं आहेत, भूतं झपाटल्यासारखं काम करतायत. म्हणून श्री शिवशंकर सांप्रदायिक भजनी मंडळ एरंडवणा कोकण ग्रुप आणि श्री संत सेवा भजनी मंडळ भोसरी या दोघांचं सहकार्य आहे. आणि विशेष म्हणजे श्री शिवशंकर सांप्रदायिक भजनी मंडळाने भूवैकुंठ पंढरी परमात्म्याच्या महाद्वारात आपल्या संस्थेचं नाव पोचविलं. धन्य झालो मी. आज माझी पोरं संस्थेचं नाव मोठं करताय, खूप भारी आहे. पोरांनो, असाच भागवत धर्माचा ध्वज फडकत ठेवा, कारण मी कोण आहे याची ओळख जर करून घ्यायची असेल तर सद्गुरूंशिवाय ते होणार नाही. मी सगळं पाहतोय, मला खूप आनंद होतोय. माझी पोरं आज जगाचा बाप पांडुरंगाच्या पुढे उभे आहे, नाचत आहे आणि ब्रह्मानंदाचा आनंद घेत आहे. धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो. तुम्ही सगळेजण पैठणची वारी केली. खरंच येणाऱ्या मुलांना दाखवलं की सद्गुरूंचा महिमा काय असतो. नाथबाबांची समाधी, ज्या ठिकाणी भगवंत छत्तीस वर्ष नाथांच्या घरी राबला तो नाथवाडा, त्यानंतर शूलिभंजन पर्वतावर वास्तव्य केलं. जाताना बऱ्याच त्रास झाला तुम्हाला, तरीही तुम्ही नामाची साधना करत हा सोहळा आनंदाने साजरा केलात, हा संकल्प पूर्ण केला. त्याचबरोबर या संस्थेतली पोरं एकमेकांना साथ देत आहेत, ही सगळी नाथबाबांची कृपा आहे. माईंविषयी काय बोलू? परमार्थ प्राप्तीसाठी पत्नीचे सहाय्य असेल तर परमार्थ सफल होतो. भीमाने जी साथ दिली ना, याची कल्पनाही करवत नाही. पण खरंच माई ह्या योगिनी आहेत. मी करत असलेल्या कार्यात संस्थेत जी माणसं जोडून ठेवली ती माईंनी. आबांची वाणी, माईंची वाणी आणि आता सद्गुरूंची आत्मवाणी. हा लेख म्हणजे ज्ञानामृताचे दोष आहे. हे माझ्या आणि माईंच्या जीवनातली सूत्र आहे. त्याचा सारांश म्हणजे आबा महाराज यांचे चरित्र, साधूंची साधना म्हणजे नाम, साधूंचे ध्यानयोग आणि साधूंचा आत्मबोध हे ग्रंथ.
कारण काय आहे, हे जे संतांनी तुमच्या आमच्यासाठी जे करून ठेवलंय ते कधीच न संपणारं एक अस्तित्व आहे. आपल्याला त्या अस्तित्वाचा अनुभव घेता आला पाहिजे. नव्हे नव्हे या भगवंताचे सुद्धा ध्येय आहे की या सृष्टीत आकाराला आलेल्या जीवाची योग्य सुटका व्हावी याकरता संत सद्गुरू भूतलावर अवतीर्ण होतात. पण जीव मायेच्या अधीन आहे, त्याची सुटका फक्त सद्गुरूंच्या संतांच्या नामाने होते. या जगात सगळ्या गोष्टीचा शोध लागला, पण मी कोण आहे याचा शोध आपण कुणीच घेत नाही. मला सांगा, तुम्ही शरीर आहात का? नाही. तुम्ही देह आहात का? नाही. तुम्ही आत्मा आहात का? नाही. मग शरीर जाळायचं आहे, देह काळाचा आहे, आत्मा तर त्याला कुणी मारू शकत नाही आणि जाळू शकत नाही. मग हे पद पदवी हे पोट भरण्याचं साधन आहे, पण तू हायस कोण याची ओळख जर करून घ्यायची असेल तर आपल्याला संतांना सद्गुरूंना शरण जावं लागेल. तेव्हा आपलं ह्या जन्माचं काय तर अनेक जन्माचं सार्थक होतं. चला, या पन्नासावा सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने बोलता आलं. पाच मुलांचे बाबा ते हजारो जणांचे आबा, हा प्रवास अविस्मरणीय होता, आहे आणि राहील. ब्रह्मसांप्रदाय संस्थेत ज्या साधकांनी सेवा केली वा करीत आहे त्यांची मी कृतज्ञता व्यक्त करतो. आपल्या सर्वांना हेच बोलत आहे की आपल्या सद्गुरूंनी दिलेल्या नामाचा अभ्यास करा आणि या जीवनाचं आत्मकल्याण करून घ्या, सार्थक करून घ्या. चला, येतो मी. माझा आशीर्वाद कायम सोबत आहे. साळुंखी मंजूळ बोलतसे वाणी, शिकविता धनी वेगळाची, कायम पामरे बोलावी उत्तरे, परी त्या विश्वंभरे बोलविली. जय जय सीताराम.